माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवामध्ये ही पहिलीच घटना असली पाहिजे. इतका आपण शिर्डीकरांनी भरभरून प्रेम मला या सत्काराच्या निमित्तानं दिलेलं आहे. आणि त्यामुळे काय बोलावं हे मला या ठिकाणी सुचत नाही. आणि मला नेहमी हा प्रश्न पडतो की लोकांनी एवढं प्रेम का करावं आपल्यावर. आणि मला खात्री आहे की केवळ आणि केवळ जनतेचा जनतेसाठी अविरतपणे आपण काम करत राहिलो, आपण या जनतेशी कधी विश्वासघात केला नाही आणि तोच विश्वास मला वाटतं आज आजच्या सत्काराच्या निमित्तानं आपण माझ्यावर व्यक्त केला. म्हणून आपल्या सर्व संघटनांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो की या दहा वर्षामध्ये या सरकारच्या वाटचालीमध्ये असंख्य कार्यक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये एकदा तरी या सरकारच्या विरुद्ध भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचे आरोप झाले का? निष्कलंक अशा प्रकारचं नेतृत्व मला वाटतं सामान्य नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचं आपल्याला मिळालं, याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे. आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या वेगानं देशाची प्रगती होते, किती इंडियाचे लोक, किती इंडियाची आघाडी तयार झाली. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं इंडियाच्या आघाडीमध्ये बिघाडी होणारच आहे. आणि आज आपण ते चित्र पाहतोय की ममता बॅनर्जी यांनी सांगितलं की आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार आहोत. ज्या बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारांना आघाडीचा प्रधान प्रधानमंत्री करण्याचं म्हणून स्वप्न दाखवलं, त्यांनी आता भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. हे आजचं उदाहरण आहे. आणि मला खात्री आहे की या तीन राज्याच्या निवडणुकीचे निकाल आणि सत्तेच्या लालसाने एकत्र आलेली इंडियातली आघाडी याचा परिणाम दोन हजार चोवीसला या वर्षी होणाऱ्या देशाच्या पार्लमेंटच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा देशाची जनता आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनाच प्रधानमंत्री करतील, इतका मताधिक्यानं भारतीय जनता पक्षाच्या आणि कार्यकर्त्याच्या मित्र पक्षाच्या लोकांना निवडून देतील.
कोविडच्या काळाच्या काल-, काल-, कालखंडामध्ये तर आमच्या देशातल्या गरीब नागरिकांना उपासमार होणे म्हणून ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य देण्याचा उपक्रम सुरू झाला. बरोबर आहे का नाही? मिळतो का नाही? कोणी सुरू केला तो? मोदी सरकार. आता त्याची मुदत आणखीन किती वर्ष वाढवली? किती वर्ष वाढवली माहीत नाही. पाच वर्ष वाढवली. अजून तुम्ही चिंता करू नका, दोन हजार एकोणतीस पर्यंत हे मोफत धान्याची योजना चालूच राहणार आहे. आयुष्यमान भारत योजना आली, किंवा प्रत्येकाला घरी कार्ड मिळतात का आयुष्यमान भारताचे? औषधाचे कार्ड मिळाले का नाही? अजून ते काय त्याचं वाटप सुरू आहे, बंद झालेली नाही योजना. तर त्या आयुष्यमान भारतामध्ये आयुष्यमान भारताचं कार्ड तुम्ही कोणत्याही दवाखान्यात घेऊन जा, साईबाबा संस्थेच्या दवाखान्यात घेऊन जा, पाच लाखापर्यंतचा खर्च सरकार सोसणार आहे, तुम्हाला एक रुपया खर्च करण्याची आवश्यकता नाही. आणि त्याचाच परिणाम आज महाराष्ट्रातील महायुती सरकारने घेतला. माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून आणि आमचे नेते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा, आपण हा निर्णय घेतला की आता केसरी कार्ड असू द्या, ढवळं कार्ड असू द्या, पिवळं कार्ड असू द्या, या राज्यातल्या साडेबारा कोटी जनतेला पाच लाखापर्यंत औषध उपचाराचा खर्च आम्ही सरकार करणार आहोत, हे तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. राज्याच्या बरोबर जिल्ह्याच्या विकासामध्ये आणि जिल्ह्याच्या विकासाबरोबर आपल्या मतदारसंघाच्या लोकांच्या विकासामध्ये अधिक आपल्याला काय काम करता येईल. मग हे दिघे साहेबांनी पुष्कळ मोठी यादी वाचली आणि माझा स्वभाव नाही की तो लोक काम न करता व्हॉट्सअपवर येत, समाजाकरता कुठलं काम करायचं नाही, त्यांचे फोटो वाढदिवसाचे फ्लेक्स बोर्डवर आहेत. चिम्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, गोट्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, हरकत नाही, प्रत्येकाला तो अधिकार आहे. आज सगळ्या जिल्ह्याचा आपण एक मास्टर प्लॅन तयार करतोय. जिल्ह्याचा पर्यटन विकास आराखडा आम्ही आता तो तयार केलेला आहे. जिल्ह्याचा औद्योगिक विकास आराखडा आपण तयार केलेला आहे. आणि मला मी स्वतःला भाग्यवान समजतो की आदरणीय मोदी साहेबांनी, आमचे नेते देवेंद्रजींनी मला राज्याचा महसूल मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. त्या संधीचं सोनं करून दाखवण्याचं एक भाग्य मला लाभलं आणि शिर्डीच्या विकासात शिर्डीच्या विकासाकरता मला जमीन देता आली. आज तुमच्या आपल्या शहराच्या विकासाकरता दिल्या जमिनीची किंमत चारशे पाचशे कोटी रुपये ती विनामूल्य दिली आपल्या गावच्या विकासाकरता, विनामूल्य दिल्या. पाचशे एकराची एक जमीन मोकळी पडलेली होती. कालच मला मित्र सांगायला आनंद होतोय, कारण आम्ही सरकारने जी आर काढला आणि ती पाचशे एकर जमीन आता एम I D C कडे हस्तांतर करून कालच दिली आपण त्यांच्या ताब्यात दिली. सहाशे एकर जमीन नगर शहरालगत सरकारची जमीन होती महसूल खात्याकडे, ती सुद्धा आम्ही का परवा त्याचा जी आर काढला, ती सुद्धा एम I D C कडे हस्तांतर केली. आज एक हजार एकरामध्ये ज्यावेळी या जिल्ह्यात उद्योग उभे राहत आहेत त्यावेळी अन्य उद्योग करायला अन्य जे उद्योगी लोक आहेत त्यांचे उद्योग चालू, तिकडे फार लक्ष द्यायची गरज नाही, त्यांचे उद्योग चालू राहू द्या. आपला प्रयत्न काय की आपल्या जे हजारो युवक आहेत हाताला काम मागतात, त्यांच्या हाताला या औद्योगिक वसाहतीमध्ये आम्हाला कायमस्वरूपी काम देता आलं पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, निश्चितच मोठे मोठे प्रकल्प त्या ठिकाणी आता आपण आणणार आहोत. तुमच्या कृपेनं विमानतळ काढलं, त्याला विरोध झाला सुरुवातीला. मी सांगायचा प्रयत्न केला, बाबा विमानतळ तुमच्याकरता आहे, माझ्याकरता नाही आहे. इथं येणारा माणूस काय लोणीला जाणार नाही, तो तो शिर्डीला जाणार आहे. हे मला सांगायला किती वेळ लागला. आणि आज विरोध करणारे लोक त्याच विमानात बसून दिल्लीला जातात, हैदराबादला जातात. आज त्या विमाना विमानतळाच्या आपण सहाशे कोटी रुपयाची नवीन इमारत नवीन इमारतीच्या कामाला सुरुवात करतो, सहाशे कोटीची. हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरून सुद्धा विदेशातून या ठिकाणी विमानसेवा सुरू झाली पाहिजे या दृष्टीने आपल्या निमित्तानं प्रयत्न आहे. कोणाचा रोजगार वाढणार आहे, कोणाचे हॉटेल चालणार आहे, कोणाचं उत्पन्न वाढणार आहे, इथे एम I D C मुळे कोणी शिर्डीतून राहणार आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार कोणाचा वाढणार आहे. इथे आता पस्तीस एकर जागा जागा पण बाबांच्या जीवनपटावर थीम पार्कला दिली. मी आता रिलायन्सशी बोलतोय, महिंद्राशी बोलतोय, अदानी ग्रुपशी आम्ही आता बोलतोय. इथं किती रोजगार निर्माण होऊ शकतो आपण त्या दृष्टीने. तर उद्या थीम पार्क उभं करणं सोपं आहे, पण चाललं पाहिजे ते.
इथे आता जी दिलेली जमीन पस्तीस एकर आहे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाला, आणखीन काही जमीन शिल्लक आहे. स्टेट फार्मिंग जमीन आहे, आपण कोणाची घेत नाही. माझा प्रयत्न की एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्टेडियम बांधायचं की ज्यामुळे इथं I P L सुरू करता आली पाहिजे, या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे. I P एलची मुख्य अट काय होती की त्यांना विमानतळ पाहिजे, जे आपल्याकडे आहे. बाबाच्या कृपेनं बाबाने सगळं आपल्याकडून घडवून घेतलंय. ही काय राधाकृष्ण विखेची किमाय नाही, ही किमाय कोणाची आहे? साईबाबाची. आणि एवढा मोठा आशीर्वाद पाठीमागे असताना मला कडून चिंता करण्याची गरज सांगा तुम्ही. बाबांचा एवढा मोठा आशीर्वाद आहे, तुम्ही बसलेल्या सगळ्या जनता जनार्दनाचा एवढा मोठा आशीर्वाद आहे. अनेक लोक अनेक निवडणुकीमध्ये देव पाण्यात भाळून बसले होते, पण शेवटी देव पाण्यात बुडून यश मिळत नाही. आणि त्या दृष्टीने आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. औद्योगिक वसाहतीची आपण त्या ठिकाणी आता मी म्हटल्याप्रमाणे पूर्तता करतोय. I T park मोठा उभा करतोय जिल्ह्यामध्ये. आपण आता I T पार्कसाठी एक आपल्या जिल्ह्यातला एक सुपुत्र, फार मोठ्या कंपन्या अमेरिकेत होत्या, I T कंपन्या, त्यांना आता आपल्या जिल्ह्याचा सल्लागार म्हणून घेतला आपण. मी दोन दिवस मागच्या आठवड्यामध्ये नेवाशाला गेलो होतो. ज्ञानेश्वरी कुठली गेली? नेवाशाला माहिती आहे तुम्हाला? नक्की का? हा, काळा काळंदीला. हा, बरोबर. तर त्या मी त्या मी त्या ठिकाणी मग नेवाशाच्या लोकांना काल प्रश्न विचारला. काल माझ्या हस्ते तिथं तहसील कार्यालयात उद्घाटन झालं. मी आता त्या ज्ञानेश्वर मंदिराच्या परिसराचा विकास आराखडा हातात घेतलाय. म्हटलं माझ्या तीस वर्षाच्या आमदारकीमध्ये मला लोक जे भेटतात देशामध्ये, आम्हाला शिर्डीला यायचं, आम्हाला शिंगणापूरला यायचंय, आम्हाला त्र्यंबकेश्वरला जायचंय. पण ज्यांनी विश्वशांतीचा संदेश जगाला दिला पसायदानाच्या रूपानं, मला असं कोणी भेटलं नाही का आम्हाला नेवाशाला जायचं. कारण आम्ही त्या पद्धतीने त्या नेवाशाच्या विकास आराखड्या, नेवाशच्या ज्ञानेश्वरी माऊलींच्या परिसराच्या विकास आराखड्याचा कधी विचारच केला नाही ना. तिथे आपण एक सल्लागार काल नेमला, दोन तास घालवले आणि एक अद्ययावत आध्यात्मिक असं विद्यापीठ निर्माण करता येईल का? ज्ञानेश्वरी महाराज शिका राज्यातल्या वीस हजार गावामध्ये पारायण होतात ज्ञानेश्वरी पारायण, का नाही होत? आज त्या माऊलीची शिकवण जी आहे, ज्यांनी समाज घडवला, सामाजिक व्यवस्थेमध्ये बदल करून आणले, करून दिले, जगाच्या कितीतरी भाषेमध्ये तर भाषांतर झालंय. आणि ती ज्ञानेश्वरी कुठे लिहिली गेलेली आहे? पैस खांबाला टेकून दिली की नाही?
तर त्या ज्ञानेश्वरी मंदिराचा विकास करण्यासाठी आता आपण तिथे विकास आराखडा तयार करायला सांगितल्यात. चारशे कोटी लागू देत, पाचशे कोटी लागू देत, पण ते आपलं अधिष्ठान आहे आणि ते आपल्याला आपल्याला घडवता आलं पाहिजे. ते आपलं दायित्व आहे. ते ते महाराज ज्ञानेश्वर माऊलीला काही नाही आहे. त्यांनी काही सांगितलं तुम्हाला माझ्याकरता काही करा म्हणून, ते आपलं कर्तव्य आहे. आणि त्या दृष्टीने आपण तो एक आपण उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे. जिल्ह्याच्या मी म्हटल्याप्रमाणे विकास आराखडा तयार होतोय, I T उद्योगाचा होतोय, व्यावसायिक शिक्षणाचा होतोय. पुढच्या वीस पंचवीस तारखेला फेब्रुवारीला आपण महारोजगार मेळावा घेतोय. देशातल्या बहुसंख्य कंपन्यांना आपण निमंत्रित करतोय. कौशल्य विकास कार्यक्रमातून या जिल्ह्याच्या शाळा सोडलेली जी मुलं आहेत, कॉलेज सोडलेली जी मुलं आहेत, रोजगारासाठी वनवना फिरतायत, त्यांना आपल्याला प्रशिक्षण देता आलं पाहिजे. कौशल्य विकास योजनेतून त्यांच्या हाताला काम देता आलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपल्या नगरला आपण एक मोठा रोजगार मेळावा त्या निमित्तानं घेतोय, ज्यामुळे या जिल्ह्यातील तरुणांना त्यांच्या हाताला काम देता येईल. कौशल्य विकासातून त्यांच्या हाताला अधिक चांगल्या प्रकारचं काम करण्यासाठी कौशल्य विकासामध्ये प्रशिक्षण देण्यात येईल, देता येईल. का बरं कोणी विचार करत नाही? कोणी विचार करतं जिल्ह्यामध्ये? पण हे आपलं दायित्व आहे, आपली समाजाप्रती असलेली बांधिलकी आहे. पद्मश्री होते त्यावेळी परिस्थिती विरुद्ध झगडा देत या देशातला पहिला सहकारी कारखाना काढला बाबांनी. नंतर प्रस्थापिताच्या विरुद्ध संघर्ष करत आदरणीय खासदार साहेबांनी विकासाचं एक नवीन दालन खुलं करून दिलं. आणि आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण काही करण्याचा प्रयत्न करतो. आज आज आपल्या एवढा मोठा बाबांचा आशीर्वाद आहे. आज जिल्हा अध्यात्माचा जिल्हा आहे, अध्यात्म देवभूमी आहे, त्याचा आशीर्वाद आहे. जनता जनार्दनाचा आशीर्वाद आहे. विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा आपल्याला आशीर्वाद आहे. माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून, माननीय देवेंद्रजी आमचे नेते उपमुख्यमंत्री म्हणून, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा मार्गदर्शन आहे. पण मित्र मी सांगतो, आपला जिल्हा विकासाच्या कामामध्ये नवीन नवीन योजनेच्या अंमलबजावणीमध्ये राज्यामध्ये एक नंबरचा जिल्हा राहील हे तुम्हाला मी या खात्रीपूर्वक सांगतो मी. आणि म्हणून हे सगळे काम करताना खरं म्हणजे मी मगाशी उल्लेख केला त्याचा की लोकांनी किती प्रेम करावं आपल्यावर, आणि मला याचा अभिमान आहे की तुम्ही पस्तीस वर्ष तीस वर्ष झाले मी आमदार म्हणून काम करतो. पोटनिवडणूक झाल्यानंतर सात निवडणुका झाल्या आपल्या. आज मी राज्यभर फिरतोय, विकासाच्या नवीन नवीन कल्पना मांडतो. तर एकमेव कारण आहे की तुम्ही मतदारसंघातल्या लोकांनी दिलेलं मला बळ आहे, शिर्डीकरांनी दिलेलं माझ्या पाठीमागे विश्वास आहे आणि ती माझी प्रेरणा आहे. आणि मी या माझ्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मंत्री राहिलो, विरोधी पक्ष नेता राहिलो, आमदार राहिलो, पण आपल्या मतदारसंघाला कुठं खाली पाहावं लागेल असं कोणतं कोणतंही कृत्य माझ्या हातून मी घडू दिलं नाही, की मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि तोच विश्वास मग या निमित्तानं मला आपल्याला द्यायचा आहे. मला आनंद आहे की आज हा कार्यक्रम होताना अनेक आठवणी आहेत, पण त्याचा उजाळा मी आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खरं मला सुरुवातीला बोलणं सुचत नव्हतं, की धाडस करून मनाला ताबा ठेवून बोलत गेलो. आज बापू आहेत, आबाई आहेत, कमलाकर आहेत, बाकी सगळी मंडळी आहेत. गौतम बँकेचे माजी चेअरमन बाबासाहेब, शिर्डी त्या सोसायटीचं आज मी आता काही उद्घाटन केलं सभागृहाचं, विलास आबा आहेत, अनेक लोकांचा उल्लेख या ठिकाणी करता येईल. आज जवळजवळ किमान बत्तीस धर्मीय ना, हा सगळ्याच लोकांनी एकत्र येऊन हा माझा सत्कार ठेवला. याच्यामध्ये सगळ्याच योगदान आहे. आणि तुम्ही जवळजवळ आज इतकं भरभरून प्रेम माझ्यावर केलं आहे, मला शब्द नाही मिळतो तुम्हाला सांगायला. मी एवढं सांगू शकतो आपल्याला की जब से मैंने यकीन किया है, जब से मैंने यकीन किया है आप मेरे साथ हो, जब से मैंने यकीन किया है आप मेरे साथ हो, मैंने फिक्र करना छोड़ दी कौन मेरे खिलाफ है. बाबांनी आणलेल्या रामाच्या मूर्त्या आणि कृष्णाच्या मूर्त्या तशाच याच्यामध्ये मला वाटतं म्युझियममध्ये आहेत. पण आता याच्या बरोबरीनं एक तर साईबाबा संस्थांनी जागा दिली तर ठीक आहे, नाही तर आपल्याकडे जागा आहेच नाही. एवढं पंचवीस तीस एकर जागा दिली नाही, अपर जिल्हाधिकाऱ्याला दहा एकर पस्तीस एकर जागा दिली, त्यात ती काढून काही जागा सुधारणा ते माझ्या हातातच आहे. आणि म्हणजे चांगलं श्रीरामाचं मंदिर, कृष्णाचं मंदिर त्या ठिकाणी आपल्याला उभं करण्यासंदर्भात आज आपण संकल्प करू.
त्याची ताबडतोब अंमलबजावणी आपण सुरू करू आणि तुमच्या सगळ्यांच्या मनातलं मंदिर हे आपण उभं करू याची खात्री तुम्हाला देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.